न्यायमूर्ती B.G. Kolse Patil यांनी मारकडवाडी गावाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी ग्रामस्थांकडून सर्व माहिती जाणून घेतली आहे. दरम्यान त्यांच्यासोबत वकील मंडळींची टीम सुद्धा उपस्थित होती. मारकडवाडीमधील ग्रामस्थांनी EVM विरोधी भूमिका घेतल्यानं विरोधी पक्षाच्या नेत्यांनी इथं येऊन माहिती घेण्यास सुरुवात केली आहे आणि त्यासाठी भविष्यात EVM विरोधी मोहीम मजबूत करण्यासाठी मारकडवाडीमधील माहिती घेतली जाते आहे.
मी, माझे सुप्रीम कोर्टातले वकील आणि काय आणखी जजेस, हायकोर्ट जजेस पण रिटायर जजेस, आम्ही सगळे तुमच्यासाठी अटक व्हायला तयार आहोत. कारण पोलिसांना असा तुम्हाला थांबवण्याचा अधिकार नाही. ही दादागिरी झाली. आणि त्यांनी जर समजा आम्हाला आमचं ऐकलं नाही तर मग आम्ही हायकोर्टात जाऊन ऑर्डर आणू, कारण हे आमचा अधिकार आहे. तो काय कोणाच्या मेहरबानीचा नाहीये, संविधान काय कोणाच्या बापाचं नाहीये. आणि ते संविधान हे देशामध्ये कारभारात सर्वश्रेष्ठ आहे.
Zee 24 taas.